एनटीए तर्फे घेण्यात आलेल्या नीट दोन हजार चोवीस परीक्षेत एकाच परीक्षा केंद्रावरील सदुसष्ट विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळाल्याचे समोर आले आहे. या विद्यार्थ्यांची पूर्ण नावे नाहीत, तसेच अनेक विद्यार्थ्यांचे अर्ज चुकूनही त्यांना कशी काय मंजुरी दिली गेली हा प्रश्न उपस्थित झालाय. दरम्यान ही परीक्षा अत्यंत संशयाच्या वातावरणात झाली असून यामुळे महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे. या परीक्षेत अनेक ठिकाणी पेपर फुटीचा प्रकारही झाला असून त्यामुळे याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी केली आहे. देशातील हजारो विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा हा प्रश्न असून विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी अशा पद्धतीने खेळले जाणे योग्य नसल्याने या संपूर्ण प्रकरणाची एसआयटी किंवा सीबीआय मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी मलकापूरच्या उपविभागीय अधिकारी यांच्याकडे जिजाऊ ब्रिगेडकडून करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
मी ईश्वरी जोशी. मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट ही सांगायची आहे की मी यावर्षी नीटचे प्रिपरेशन करत आहे, पण आज यावर्षी जो रिझल्ट लागला, जो फ्रॉड झाला, त्यामुळे आमच्यासारखे विद्यार्थ्यांनी, जे सर्व काही विद्यार्थिनी आहेत त्यांच्या सर्वांचं मन खूप दुखावलं गेलेलं आहे. कारण एवढा मोठा फ्रॉड हा दोन हजार सोळामध्ये पण झालेला आहे, पण तेव्हाही शासनाने पाहिजे तशी कारवाई केली नाही. त्यामुळे खूप साऱ्या मुलांचं नुकसान झालं. आम्ही गरीब वर्गातील मुलं मुली, त्यांच्यामुळे आम्ही एवढे मोठे पैसे भरून आमचं शिक्षण करायला हे होतो, पूर्ण प्रयत्न करतो, दोन वर्ष प्रयत्न करतो, तरीही आम्हाला असा रिझल्ट भेटत नाही किंवा असे फ्रॉड होत असतील तर मग आमच्या आयुष्याची खूप विचार करावा लागतो. त्यामुळे आमचं आयुष्य खूप अंधारमय होऊन जाते. आणि जे काही ज्यांना येत नाही किंवा जे मध्यमवर्गीय आहे त्यांना मोठे मोठे मार्क असतात, त्यांना फ्री असते सर्व मग, पण ज्यांच्याकडनं अशी परिस्थिती नसते त्यांना फी भरणे खूप कठीण जाते. त्याच्यामुळे माझं असं विनंती आहे तुम्हाला सर्वांना की तुम्ही या बाबतीत बाबतीत कारवाई करावी, पुन्हा पुन्हा नीट ही परीक्षा घ्यायची मी तुम्हाला विनंती करते, कारण आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना प पुन्हा एवढे मोठे पैसे भरणं हे जमत नाही.
स्टार्ट. नमस्कार, माझं नाव अमोल सुभाष पाटील. मी ज्युनियर कॉलेजमध्ये केमिस्ट्री या विषय विद्यार्थ्यांना शिकवत असतो. यावर्षी जे नीटचे निकाल आलेत ते निकाल अत्यंत भयंकर आहे, कारण की मुलांना भरमसाठ मार्क्स मिळालेले आहेत, जसं की मार्क्सची खैरात वाटल्यासारखे. आणि असे मार्क्स जे आले ते त्यामुळे जो तफावत निर्माण झाली आहे की खूप जास्त मार्क्स घेणारे मुलं आणि कमी मार्क्स घेणारे मुलं, आणि या बाबतीत जे पैकीच्या पैकी मार्क्स मिळालेले मुलं जे आहेत, ज्यांना ग्रेस देऊन मार्क्स देण्यात आले आहेत, या संदर्भातला विषय आता सुप्रीम कोर्टामध्ये दाखल झालेला आहे. परंतु आमची एक मागणी विद्यार्थ्यांतर्फे ही आहे की जोपर्यंत या प्रकरणाचा पूर्ण निकाल लागत नाही तोपर्यंत ही चालू असलेली जी आता सुरू होणारी जी ॲडमिशन प्रोसेस आहे, जी प्रक्रिया आहे, प्रवेशाची प्रक्रिया, ही रोखावी आणि पूर्णतः चौकशी झाल्यावर निर्णय अंतिम प्रक्रिया सुरू करावी. आधीच एक विषय कोर्टामध्ये प्रलंबित असताना इकडे प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात यावी, या बद याला आमचा पूर्णपणे विरोध आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही, कारण की ही सगळी प्रक्रिया विद्यार्थ्याशी संबंधित प्रक्रिया आहे. तर या संदर्भात आज आम्ही निवेदन दिलं आहे मलकापूर येथे एस डी एम कार्यालयामध्ये आणि माननीय साहेबांनाही आम्ही हीच विनंती केली आहे की आमची ही मागणी पुढे शासनाला तुमच्यामार्फत तुम्ही पोहोचवावी. धन्यवाद.
हे जे नीटचे एक्झाम दिलेले जे दिले दिलेले जे मुलं आहेत, जे मोठमोठ्या म्हणजे जे पैशावाले लोक आहेत त्यांनी पैसे फ्रॉड करून पैसे भरून हे एक्झामचे एक्झाम हे जे पेपर आहेत हे फोडलेले आहेत. आणि जे गरीब मुलं आहेत, ज्यांचे जे मेहनत करतात, स्वतः खूप मेहनत करतात, त्यांचे जीवन जे अंधारमय झालेलं आहे, त्यांच्यासाठी सरकारने आता न्याय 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 दिला पाहिजे आणि सुप्रीम कोर्टाने पण न्याय दिला पाहिजे. असं नाही झालं तर मी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस जिल्हाध्यक्ष या नात्याने जिल्हाभर आंदोलन करण्याची आवाहन करतो.
नमस्कार, माझं नाव कोमल सचिन तायडे, मी जिजाऊ ब्रिगेडची बुलढाणा जिल्हा उपाध्यक्ष आहे. आपण बघू शकता की पाच जून रोजी नीट परीक्षेचा रिझल्ट लागलेला आहे आणि डॉक्टर होण्याचं स्वप्न जे मुलं बघतात त्याच्यासाठी जी एंट्रन्स एक्झाम असते नीटची, तर त्या परीक्षेमध्ये त्या परीक्षेचा जो रिझल्ट आहे तो खरंच अनपेक्षितपणे लागलेला आहे. कारण की एवढ्या पैकीच्या पैकी मार्क्स मिळणं इम्पॉसिबलच आहे या परीक्षेमध्ये. ज्या मुलांनी खरंच मेहनत घेतलेली, अभ्यास केलेला, त्या मुलांचं तर खरंच खूप अभिनंदन, कौतुक आहे. परंतु या पेपरमध्ये जे एंट्रन्स एक्झाममध्ये जे रिझल्ट लागलेले आहे त्या प्रकरणाची कुठं ना कुठं सीबीआय मार्फत किंवा एस I T मार्फत चौकशी व्हावी यासाठी आम्ही हे इथं निवेदन दिलेलं आहे. आणि या निवेदनाचं जर का प्रशासनामार्फत याची चौकशी केली गेली नाही तर या निवेदनाचं रूपांतर आंदोलनमध्ये करण्यात येईल.
माझे नाव तेजस आहे. माझे शासनाला एक म्हणणे आहे की जे आत्ता म्हणजे आत्ता जो नीटचा रिझल्ट लागला आहे तो बघून म्हणजे खरं तर मी शॉक झालेलो आहे आणि आत्ता म- मी पुढच्या वर्षी नीटची एक्झाम देणार आहे आणि त्याच्यामुळं माझं श- शासनाला म्हणजे एक विनंती आहे माझी शासनाला की त्यांनी म्हणजे याच्यावरती कारवाई करावी आणि जे दोषी आहे त्यांना पकडून चांगलीच शिक्षा करावी.